नमस्ते, मी अश्विनी saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही सगळे कमेंट करतात, खरंच मनाला खूप छान वाटतंय, खूप एक उत्साह. तर मागील ना एक चार दिवसामध्ये दोन ताईंच्या आपल्याच ताई आहेत, तर त्यांचं तर काय चुकायचं आहे, दररोजचं रुटीन बघायला नको, तर काहीतरी वेगळं दाखव, बाहेरचं दाखव. इतकं मन माझं उदास झालं, तुम्हाला काय सांगू. व्हिडिओ तर करायला नकोच वाटत होतं, पण परत वाटायला लागलं व्हिडिओमध्ये जर गॅप पडलं परत ताईंना सगळ्या म्हणजे वाईट वाटेल, गॅप पडला की त्यांना पण करमणार नाही आणि मला पण करमणार नाही. तुमच्याशी बोलायची वगैरे कमेंट वाचायची, रिप्लाय द्यायची सवय पडली आहे. तर म्हणजे थोडं वाईटच वाटलं. तर मी तर ना खूप मनापासून व्हिडिओ बनवते, खूप मनापासून कामं करते, खूप मनापासून शेअर करते. नक्की गणित कुठं चुकतंय हे काय कळेना. मी बरेच म्हणजे जेव्हा मी यूट्यूब चालू करायचा विचार केला होता त्यावेळेस ना म्हणजे आता आपण काहीतरी शिकायचं म्हटलं की दुसऱ्यांचं बघतो आधी, तर ते कसं करतात, त्यांचं नियोजन कसं असतंय, परत त्यांची ब्लॉग बनवण्याचं म्हणजे कसं त्यांचं असतं पुढचं म्हणजे प्लॅन, तर ते सगळं बघून मी शिकले, ते सांगते तुम्हाला. आणि ते दाखवण्याचं जे मी रिअल दिवसभर करते ते शेअर करण्याचा प्रयत्न करते. कुठं चुकतंय काय गणित कळेना, त्यामुळं मन उदास झालं होतं. परत म्हटलं चला, तर भरपूर असे कपडे काढले होते, कारण की उद्या पालखी आहे, कोण तर कोण घरी येतात. आणि यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्येकाची ओळख झालेली आहे ना, प्रत्येकाचे चुकून का होईना नातेवाईक सबस्क्राईब झालेले आहेत आणि त्यांना असं जेव्हा माहिती पडले आलेगावचे आहेत, तर तुम्हाला सांगते दररोज कोण तर कोणीही यात्रेच्या पिरियडमध्ये भरपूर लोक भेटायला येऊ लागलेले आहेत. तर बेडशीट पण चेंज करायचं आहे, सईपरला अजिबात दम निघत नव्हता. जेव्हापासून ते बेडशीट आणलेत ना, पोरं बोर होतात ना एकच बघून बघून, तर म्हटलं आज चला सगळं जुने बेडशीट काढून नवे बेडशीट हातरायचं आहेत. ज्वारीचं पीठ संपले, तसंच गिरणी लावायचं काम चालू आहे, तसंच स्वयंपाक पण बनवला सकाळपासून अगदी घाई घाई म्हणजे चालू आहे. साईडला ना आई बोलायला लागलेत, आईशी गप्पा मारत मारत म्हणजे सगळे कामं चालू आहेत. नळाला पाणी पण ना आलं होतं, यात्रा आहे ना, मग प्रत्येकाच्या घरी कोण तर कोण असते म्हणून पाणी पण सोडलेत. तुम्ही म्हणसाल आता अश्विनी तू यात्रा आहे तर बोलते, तुझ्या तर घरी कोणच आलेले नाहीये, दरवर्षी सगळे असतात. तर माझ्या नणंदबाईचं जर बोललं तर नणंदबाईचं सुद्धा ना त्यांच्या वाळीखिंडीमध्ये यात्रा चालू असते आणि भाऊंची आणखीन शाळा आहेत ना, ते मुख्याध्यापक आहेत, तर ते जातात, दररोज शाळेला जावं लागतं. आणि माझा भाचा आहे ना, तो ह्या वर्षी दहावीला गेलेला आहे, तर त्याचं पण ट्युशन चालू आहे. आणि तुम्हाला म्हटले ना एक दोन दिवसामध्ये आपल्या म्हणजे आपल्या घरी कार्यक्रम आहे, आपल्या म्हणजे म्हणजे दिराच्या घरी कार्यक्रम आहे खूप मोठा, तर त्यावेळेस सगळे जमा होतील बघा. तर जाऊ तुझी काय येत नाही का अश्विनी, असं पण बऱ्याच वेळा प्रश्न आला होता. तर काय होतंय मग मी उत्तर द्यायला मला पण नकोच वाटतंय, काय उत्तर द्यावं, घरोघरी मातीच्या चुली असते तर मग मन दुखावते, तर त्यामुळे मी स-, सरळ एक स्माइली देत असते. तर जाऊबाई पण येतात दरवर्षी आणि असंही आधीमध्ये येतात. तर सुतक पडल्यामुळं सगळ्यांचा इंटरेस्ट निघून गेलाय ना, तर सुतकात येऊन करायचं काय, आणि त्यांचं पण काहीतरी प्रॉब्लेम असते ना, त्यामुळं दिरांचं काय दो दररोज येत असतात. तुम्हाला बोलल्याप्रमाणे जसं बघा त्यांचे दुरावलेले मित्र जसं ह्यांचे, जसं की बघा नोकरीनिमित्त वगैरे बाहेर गेले असतात, यात्रेनिमित्त पाच सहा दिवस ना रजा काढून येतात ना, तर दररोज संध्याकाळी ते गावातली मैफिल एक इतकी भारी झाली ना, खूप छान मैफिल गावात झाली. संध्याकाळची ती रोषणाई म्हणा किंवा भारुडं गवळ काय काय बरंच गावामध्ये असतं. हळूहळू दुकान येऊ लागलेले आहेत, गप्पा गोष्टीमध्ये वेळ निघून जातो. तर भाऊ मात्र दररोज येतात संध्याकाळी. सईपरी तर दररोज तीन दिवस झाले ज्यूस प्यायला जा, फिरायला जा, काय तर काय चालू असते. बेडशीट पण सगळे हातरून घेतलेले. तर उद्या सगळे येतील बघा आपल्या घरी. नणंदबाई काय येणार नाही, जाऊबाई तर येतील हे एवढं मात्र नक्की आहे. तर विहान कोण आहे हा एक ताईंचा सगळ्या प्रश्न आहे. तर विहान आहे ना माझ्या चुलत जावेचा मुलगा आहे. तर आमच्या कट्ट्यावर तुम्हाला दोन तुळस दिसत असतील ना, तर त्या आत्यांचे सुनबाई आहेत. तर तेही नोकरीनिमित्त बाहेर असतात ना. तर कसं झालंय, माझी जाऊबाई डिलिव्हरी झालेत ना, त्यामुळे ते महिनाभर आता इथंच राहणार आहे, माहेरवरनं आलेले आहेत. परत जाते उन्हाळा निघून झाल्यानंतर. विहान पण जाईल, त्याचा पप्पा कुठे जॉब करते तिथंच. पण विहानला लहानपणापासून सवय आहे, तो अजिबात सई परीशिवाय बिलकुल राहत नाही. सकाळी जो दिवस उगवल्यापासून येतो तर रात्रीपर्यंत आपल्याच घरी असतो. विशेष म्हणजे जेव्हा सईपरी शाळेला जातात ना, तेव्हा सारखं विचारलं तर आजी सई दिदी पर दिदी कधी येते आजी, चालू असते सारखं त्याचं, माझ्याकडे येतो विचारायला. त्यामुळं ना तो असं काय परखा वाटत नाही, अगदी बिनधास्त बोलत असतो सगळ्यांशी. तर जे काय कालचे कपडे होते सगळे घडी करून घेतले आणि बेडशीट वगैरे वाळलेली होती, दररोजचे कपडे घडी करून घेतलं, तिथं ठेवलं. गिरणी लावायचं म्हटलं की नको वाटायला. गिरणीवर बघू शकता एक साडी मी हंतरलेली आहे, जेणेकरून आत्ताच घराची सगळी साफसफाई झाली. थोडंसं धूळ धुपाटा जरी गेला तर मूड निघून जातो ना, किती साफसफाई करायला मेहनत गेली. त्यामुळे गिरणीवर मी एक दुपटं झाकलेले आणि ज्वारीचं दळण करायचं होतं मला. तर बारा वाजलेले होते.
हे आमच्याला लावायचं होतं.
तुमच्याला वेगळं लावलंय. ए पार्टी केली नाही का पार्टी?
आई नाही. उद्या आहे.
उद्या शेवट दिवस आहे का?
हा.
मी म्हणते आज उशीर येत आहे.
सरांनी आमच्या इथं
काय केलं? अरे ही छान वाटते पिल्लू. काय तयार केले ग? वाव, काय ह्याच्यामध्ये?
ग्रंथ आहे.
हो, मग कधी द्यायचं सरांना?
सरांना उद्या देणार आहे लास्ट.
ह्यांचं ना सरप्राईज गिफ्ट चालू आहे, तर उद्या द्यायचं आहे. द्या, चांगलंय. असे विद्यार्थी सगळ्या शिक्षकांना मिळो. आ काय ग?
हे वालं तुमच्या ह्याला लावायचं होतं.
नको रे बाळा, हॉलमध्ये लोक येते ते.
आई छान दिसतंय ना?
व्हेरी गुड, मस्त छान.
इथंच राहू दे मी पिशवी.
ते दोरी एवढी उडी तिथं सापडले, दोरी घ्या तिथं. डबा खाल्ला का?
खाल्लं. उद्याच थोडं हलकं दे.
का अगो गा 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 असं आहे बाई.
दाबेली, स्प्राईट, आईस्क्रीम.
ठीक आहे, चला हातपाय धुवा स्वच्छ. चला
हा, आमच्या इथलं.
बिस्किट खातो. किती आणले तात्याने पुढे बिस्किटचे? तेवढे? हा बाबा बाबा बाबा, जेवला का नाही तू? जेवला का नाही का? उपवास आहे का? एकादस आहे आज? एकादस आहे काय? पांडुरंगाचा वार आहे आज, एकादस. मग आज जात नाही यात्रेला? काल काकांनी काय काय केलं, काय काय करून आला गावात?
काल जंप
हा हा
गौतम मी
तू लगेच का आला मग घरी?
लगेच नाही, थोड्या वेळाने गे.
थोड्या वेळानं गेलो. खायला काय आणलं का नाही? खायला काकांनी खायला दिलं का नाही?
हा,
काय दिलं?
इंजेक्शनचे टाकले.
अयो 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 अयो, इंजेक्शनचं चॉकलेट.
नाही, परत
हा म्हणजे अक अक म्हणजे आगावपणा करलं की असं टिच्चू द्यायचं विहानला आणि दीदीला. कसं? हा टिच्चू द्यायचं, टिच्चू. जेवतो का दीदी जेवायला? सकाळी हे जुई गेली इथनं बाहेर, वरडा का लागले ते बघतय आणि हरवले की बाहेरची बाहेर, त्याला कळना. साड्या पिको फॉल करायचं म्हटलं की अर्धा दिवस जातो. तसंच गिरणीचं माझं काम चालू आहे आणि गिरणी चालू केल्यानंतर अर्धा एक तासाचं रेस्ट द्यावं लागतं. उष्णता इतकी, गरमी इतकी आहे ना, गिरणी सुद्धा आपोआप गरम व्हायला लागले. एकतर आपलं मोटर गरम होतच होते आणि उष्णतेमुळे पण गरम. तर पहिलं दळण काढून घेतले आणि म्हटलं चला बाहेरची पण साफसफाई बरीच करायची आहे. नाही नाही म्हणत बरंच पाला पाचोळा आणि वाईट खूप वाटते, बारीक बारीक जांभळं पडता येतं. निम्म्याला निम्मं झाड खाली झालं. एका ताईंची आयडिया चांगली आहे, जांभळं गोळा करून त्याची भुकटी तयार करा. पण आपल्यात कोणी असं न्यायला आलं तर मी शक्यतो कोणाला नाही म्हणत नसते, जमा करून ठेवत असते. ज्यांना पाहिजे जांभळ असो किंवा चिक्कू असो, जे आपल्यात फळं आहेत ते मी देण्याचा प्रयत्न करत असते. गिरणीचा डबा पण घासायला आणलेले आहे. तर सगळे भांडे घासून झाल्यानंतर बघा आई निवांत आपलं गोट्यातलं काम करतात. त्यांना नाही करमले की खुर्ची टाकून बसतात. आणि खरंच जनावरांना बघितलं ना, तुमचं मन कितीही निर्जर झालं तर निराश मन अगदी आनंदात होऊन जातं ह्या प्राण्यांकडे बघून. तर दूध काढायचं चालू आहे गंगूचं, कारण की <laughs> दूध थोडंसं शिल्लक होतं. खूप दिवसानंतर आम्ही काढतोय, अजिबात हात लावून देत नाही. अक्षरशः ती मला <laughs> पाडले हा. आई आणि परी मला उठवायला आले होते, पण शेवटी काय दूध काढून दिली नाही. दूध जर नाही काढलं ना, कधी कधी जर ते बोकड नाही पेलं तर तिला त्रास होऊ शकते ना, त्यामुळं कधी कधी काढलेलंच बरं. पण आम्हाला दोघीला काय ते काढून दिलेली नाही. तर इकडे चहा ठेवले, माझे धीर आलेले आहेत आणि विमा आत्या पण आले होते. म्हटलं चला
पाहुण्याचा कोकणात नव्वद आमच्यात नव्वद असतो.
चार्जिंग दूर आलती.
हा हा हा.
हा, आल्या आल्या चा चक्कू झालं.
चिक्कू आहे ते की तुम तुम्हाला काढलं चिक्कू गेला पुण्याला.
जाऊ द्या, बरं झालं कोणी तर खाल्लं आमच्या ध्यानात राहत नाही ध्यानात राहत नाही.
अहो मग तुम्हाला त्या दिवशी या म्हणलं आई चिक्कू घ्यायला, आज आले त्या.
कोण?
चिक्कू चिक्कू ह्यांना चिक्कू काढलेला गेला पुण्याला पुण्याला.
पुण्याला दिल्या झालं तरी सारखं साक्षीने जरा दिलं.
हाय हाय जरा पिकत घातलं आणि साक्षी आलती ना, तिला जरा दिलं. हाय हाय
मग आता उद्या यायचे मग राहू द्या खाते.
पिकलेले देते, आज रोजच खाते ते, घेऊन जावा. काय झालंय?
म्हणलं काय
त्या गुलाबजामुन खावा, पाणी आणते.
चक्कू दिलं, गुलाबजामुन दिलं, पाणी आलं, चहा पिली.
ते राहू दे, असू दे खावा.
आमच्या घराचं पाठवलं पाठवलं नाही.
तुमचं घर तुमचं घर सगळ्यांना लय आवडलं. इमात्याच्या दारातलं करंजाळ नाही, करंजाळचं झाड आवडलं.
हा.
म्हणजे गावात घर, दोन खोल्या, दोन खोल्याच्या पुढे
म्हणली नव्ह. कंजा झाड असले मग त्यास तुम्हाला काय खरं आवडतंय कोणा ठेवाय.
<laughs> रानातल्या बायकांचं काम करणाऱ्याचं घर कसं ही बघायचंय हो. मग कसं राहतेत.
मग.
एकादशी असलं की आईनं सकाळी खिचडी बनवते साबुदाण्याची, संध्याकाळी वरीचा भात आणि आमटी. तर मिरची घेतले, आमसुलं घेतले, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि आपलं शेंगदाणं बारीक करून त्याची पेस्ट करून घेतले. आलं सुद्धा थोडं घातले. आल्याने खरंच चव खूप छान लागते बरं का ह्या आमटीची. तर हे बघा छान तुपामध्ये असं फ्राय करून घेतलंय आणि एक बोंड घातलेलं आहे मी आमसुलाचं. एवढं जरी घातलं तर चांगलं आंबूस असं आपलं ना उपवासाची आमटी तयार होते. आणि इकडं बघा सईपरीचा कालवा चालू आहे. त्यांना जायचं होतं गावात ज्यूस प्यायला, तर म्हटलं पाच दिवस आहे त्यांना, पाच दिवस तुम्ही फिरून या, ज्यूस प्या, अशी एक माझी इच्छा असते. वर्षातलं हे पाच दिवस इतकं छान असतात ना, खूप छान. तसंच माझं इतर बघा जी घासलेली भांडी होती अगदी कोरडी झालेली आहे, तर भांडी लावून घ्यायचं काम चालू आहे. तसंच स्वयंपाक बनवायचं पण माझं काम चालू आहे. तुम्हाला खरं सांगू का, सकाळी मी चार चपात्या जास्तच करून ठेवले होते, एकादशी होती आणि आईंचं तर काय प्रॉब्लेम नाही. आणि एखाद्या वेळेस ना सकाळची चपाती भाजी जर असेल तर हे खातात, इतकं काय कुरकुर करत नाहीत, कधी तर असं चालतंय. आणि इकडं बघा गिरणी स्वच्छ पुसून पण घेतली, डबा पण स्वच्छ कोरडा करून घेतला. आणि आहे असं लावून गिरणीत ठेवलं की किडे वगैरे नुशा जाळी जळमट काही होत नाही. तर एका बाजूला गिरणीची जागा आहे आणि हे बघा सात वर्ष झालं गिरणीचं कवर आहे असं मी ठेवलेलं आहे. अगदी व्यवस्थित जर गिरणी ठेवलं तर गिरणी सुद्धा व्यवस्थित राहते. घेऊन जातेस काय बड्डेला? लकी तू नको जाऊ माग, आ तू नको जाऊ. ए, आ विहान तू जाणार आहे बड्डेला? ते काय करत नाही. ए लकी म्हणायचं. तुला काय शिकवलं काल? म्हण ए लकी म्हण. सावका जा, सावका जा. त्याच्या हातातलं कॅरी बॅग घे सोनू, कॅरी बॅग घे. तुला जाऊ दे, आपण दोघं जाऊया, आपण दोघं जाऊया रे, दीदीला जाऊ दे. तू इकडनं जा लकी, इकडनं जा, आतनं आतनं जा, इकडे विहान आतनं जा, चल. ते मी आहे की सोबत तुझ्या, तुझ्या आजीला घेऊया. आ दोघं जाऊ म्हणता ना. सई परी विहान बड्डेला तरी निघाले होते, पण मध्येच ना यात्रेमध्ये निघून गेले. तर सई परीचे फ्रेंड आले होते ना, तर म्हटलं चला बड्डेला तर जावावंच लागणार आहे. अगदी आपल्या घराच्या मागेच घर आहे या ताईंचं, तर म्हटलं चला आपणच जावं. तर बड्डेसाठी बघा ज्या ह्या बायकीच्या बायका दिसते ते सगळे चुलत नंदा वगैरे आहेत, तर यात्रेसाठी आलेले आहेत. कोण पुण्यावरून आले, कोण धाराशिववर आले, तर बड्डे साजरा करायला कोण, आणि कट्टर सबस्क्रायबर निघाले ताई. खूप छान वाटलं यात्रेच्या निमित्ताने ना सगळ्यांची गाठभेट होते.
संध्याकाळची जेवणं झाली, भांडे घासून झाली आणि आठ वाजलेत. आठ वाजता सगळं माझं काम आवरलंय, किचन सुद्धा आवरून घेतलंय. तर दूध आत्ताच आलंय ना, दूध ठेवलं तापायला. तर इतक्या लवकर सगळं का आवरलंय ते सांगते. फक्त सईचे बाबा तेवढे जेवायचे आहेत, कारण त्यांना वाजतेत बघा नऊ गावात नाही यायला, कारण की यात्रेचे दिवस आहेत ना, गावामध्ये भरपूर अशी गर्दी, परत त्यांचे जे मित्र वगैरे नोकरीनिमित्त बाहेर गेले असतात ते सुद्धा आलेले असतात. परत म्हणजे एक प्रकारे गाव गजबजलेच आहे. सई परी पण जाऊन आल्या. गावात किती गर्दी आहे सांग सगळ्यांना.
खूप.
इतकं
अजून भरायचे तरी पण भरले सगळे.
हा उद्या मात्र फुल्ल भर असतो यात्रेचा, उद्या शेवटच असतो आपल्या यात्रेचा. आणि खरंच इतकं छान आपलं जर गावात घर असताना तुम्हाला मी दाखवलंच असते. पोरे आत्ताच आले आलेले जेवण झाली. तर हा या साडीवर बघा आपल्या ह्या वर्षी ह्या वर्षी आपल्या इथं ऑर्केस्ट्रा भरले. दरवर्षी गावात असते का?
ते गावात पण काय तर सुरू आहे. तर ति- इथं तर गर्दी आहेच, तिथं पण खूप आहे.
हम्म गावात भारूड आहे का?
हा, ते भारुडचे.
भारूड काहीतरी आहे वाटतं गावामध्ये. भारूड कोणी बघायला जात नाही, तुम्हाला खरं सांगते रिअल परिस्थिती.
नाही, आहे थोडी.
म्हातारे पोतारे कोणीही तर तुम्हाला दिसणार नाही.
हा हा, म्हातारे.
त्यांचं त्यांचं चालू असते भारूडवाल्याचं, ते पण छान असते, नकला करतात.
म्हातारे.
आणि आता इथं ऑर्केस्ट्रा आहे ना इथं, तर मी पण जाणार आहे. आता जवळ आहे, अंधार आहे, सगळं आहे. आणि हा हा आधी आजी नकोच म्हणायची, पण आता सगळे जातात आणि आमच्या इथं सगळ्याच बायका आम्ही जाणार आहे.
दुसऱ्यांदाच चालली ना, जा- जायचं नाही.
म्हटलं आता हा या साडीवर जाऊया.
मागच्या वेळी गेलतो मी आले.
गेलते की हा या साडीवर जाऊया म्हटलं. पूर्ण अंधार असतंय आणि मोठं ग्राउंड आहे हायस्कूलचं. तर चला म्हटलं पटापटा त्या निमित्तानं यात्रेचं एक फिलिंग आणि आईचं पण सगळं फराळीचं वगैरे आवरले. आणि तुम्हाला सांगते आता ह्या वर्षी आम्ही टेरेसवरती झोपायला गेलोच नाही, गच्चीवरती. शॉर्टकट सईपरीची पण शाळा होती, झाला तर उद्याचा एक दिवस. तसं बघायला गेलं तर सईचं पेपर संपलेलंच आहे. तर परत कार्यन भाऊ शारीरिक शिक्षण असलं चालू आहे, पॅचचं पेपर चालू आहे, तर उद्या एक दिवस त्यांची शाळा आहे.
उद्या कार्यानुभव नाही झालं, उद्या एक दिवस कार्यानुभव. आज कॉम्प्युटरचा तेवढा झाला.
ह्या वर्षी म्हणलं इतकं छान आपल्या पाठीमागं भिंत आहे, दरवाजा आहे, कशाची भीती नाही, गच्चीवरती पायऱ्या तोडत वर जायचं.
आधी का नाही सुचलं?
आधी सुचत होतं, मी एकटी झोपत होते, पण मी एकटी झोपत होते एकटी.
मी सांगितलं तुम्ही ऐकायचं नाही, तुम्ही वर तू यायची खाली मध्ये.
मग मी काय केलंय, आपलं ते उपणायचं कूलर आहे ना, ते कूलर इथंच आणून ठेवले. मस्तपैकी सफाई करायची, स्वयंपाक झाला की आणि इथं झोपायचं, गारगार एकदम भारी वाटतंय. तर आज परी पण येणार आहे बघायला, येणार आहे?
हो.
चला तर तुम्हाला दाखवणार आहे तिथलं, पण एवढंच की जरा एक दोन गाणे दाखवेल, तुमच्याशी शेअर पण करेल. तर चला आता काय नाही, दूध तापवले, दूध तापून मग आता निघू आम्ही जायला. वाऱ्याने सगळं अंथरून अगदी स्वच्छ स्वच्छ करायचं आणि इथं झोपायला घ्यायचं, लय भारी फिलिंग येतं. इथलं इथं उठायचं आणि इथलं इथं जायचं. हा हा आणि इथंच मी कूलर ठेवलंय ना, हे कूलर उपयोगाला आलाय, भारी वाटतं इथलं इथं.
तिथलं चांगलं.
लगेच थंडी वाजली की इथनं पळून जायला इथं आतमध्ये.
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की जय. श्रीराम. श्री सिद्धराजा नावानं, सिद्धनाथांच्या नावानं जोरदार टाळ्यांच्या स्वागत करूया. आजच्या कार्यक्रमाचं खास आकर्षण युवा स्टार सायली पाटील.
गावामध्ये ना विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत यात्रेनिमित्त. आणि खरं सांगू का, किती मन ओतून जरी कार्यकर्ते म्हणजे आपले गावातले जे आहेत दीर वगैरे आमचे, तर आयोजित केलेले असतात. फक्त गावकऱ्यांनी साथ दिली पाहिजे, बाकीचं काही नाही बघा. तर वर्षातून एकदा यात्रा येत असते आणि चांगले व्हावं असं सगळ्यांची अपेक्षा असते. आणि खरं सांगू का, ग्रामस्थांनी पण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, कारण की एखादी यात्रा आयोजित करणे म्हणजे खायचं काम नाही. घर चालवायचं म्हटलं की माणसांना अजिबात जबाबदारी घेऊ वाटत नाही, एकावर जबाबदारी सोपवली जाते, मग कुठं ते घर चालतं. गाव चालवायचं म्हणजे काही चेष्टा नाही. आणि त्यात यात्रा म्हटलं की, कारण की शेजार पाजाराचे गावातले लोक येत असतात. हे बघा, आजीला सुद्धा मोह आवरलं नाही, त्यांच्या काळात ऑर्केस्ट्रा होता का, पण आजी सुद्धा बघायला आली, मला खूप छान वाटलं. त्यांच्या काळात अशा काही गोष्टी नव्हत्या, पण आता त्या बिनधास्त पण बघू शकतात आणि त्या बघायलात म्हणून आम्हाला पण थोडं स्वातंत्र्य मिळालं, हे पण मला बरं वाटलं. पण कार्यक्रमामध्ये आज इतका गोंधळ झाला ना, का माहिती पोरं असं का करतात मला माहित नाही. कुणी एकाने खोड काढली आणि सगळ्या लोकांवर परिणाम होतं. कारण की बघा, बारा महिने घर बसल्या घरात बायका अगदी घुसमटून जातात, बिनधास्तपणे कुठं बाहेर येता जाता येत नाही, किती परवानगी काढावं लागते. बाहेरून परगावावरून लोक खास यात्रा बघायला आलेले असतात आणि कोणीतरी ना मध्येच खोड काढली. आणि खरं सांगते, इतकं वाईट वाटलं ना मला, एक तास सुद्धा कार्यक्रम व्यवस्थित चालवून दिलं नाही. बघा आता यात्रेला आपण वर्गणी देतो, हा बाबा सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित, भारुडापासून ते कीर्तनापासून ते बैलगाडा शर्यतपासून सगळं आपल्या गावात भरलं जातं कार्यक्रम. तर ते कार्यक्रम व्यवस्थित होऊन द्यायला पाहिजे, ही माझी एक स्वतःची तर माझी वैयक्तिक अपेक्षा आहे बघा. तर हे बघा किती व्यवस्थित छान कार्यक्रम चालला होता आणि अगदी मनमुक्तपणे सगळे छान या कार्यक्रमाचा आस्वाद घेत होते. आणि मध्येच ना कोणीतरी खोड काढली आणि दगडफेक केली, त्यामुळं कार्यक्रमाचे सगळं ना नियोजन बिघडलं. इतकं वाईट वाटत होतं, तरीही लोक घरी कोण जात नव्हते. असं वाटत होतं की कार्यक्रम चालू व्हावा, आत्ता तरी कार्यक्रम चालू होता. तर खूप वाईट वाटलं मला बरं का. अशा गोष्टी खरंच कुठल्या गावात होऊ नये. तुमची जर यात्रा गावाचं नाव तुम्हाला व्हावं असं वाटत असेल, रेकॉर्ड जर व्यवस्थित राहावं वाटत असेल, तर खरंच सगळ्यांनी ना सहकार्य लहानापासून ते मोठ्यापासून म्हाताऱ्यांपासून सगळं सहकार्य केलं पाहिजे असं तरी मला वाटतंय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि जे सुरुवातीचा कार्यक्रम कसा वाटला हे मात्र सांगायला.